नमस्कार, मी अतुल प्रभू. तर अ, पावसानं सुरुवात केलेली आहे मे महिन्यापासूनच. तर अ, मुंबईवाल्या आली होती. तर आज बेत होतो वडे आणि कोंबडा बनवतो, पण लाईटीन जरा घोळ घातला आणि मग वड्याच्या ठिकाणी जागा घेतला आणि ती आपल्या नेहमीच्या भाकरेन. तर यांची उद्याच्या देवपूजेची तयारी चालू होती आणि ह्याच्या हातात कळे दिलेले होते. आणि आता ह्या ओवी आमचा म्हणता हे डंबेच भारी आहेत. तर ही दोघा भाचो आणि भाची माझी पहिल्यांदाच ह्या काहीतरी बघित होती, त्यांका पण काहीतरी नवीनच वाटत होता. तर अ, जसा वड्याची जागा भाकरीन घेतला तशीच अ, मिक्सरची जागा आमच्या जुन्या पाट्या वरवंट्यान घेतला. तर बरेच दिवसांनी पाटा वरवंट्यावरचा वाटण घालून चिकन बनव बनवूचो योगा योग इलो होतो. ती पण लाईट नव्हती म्हणून लाईटीचीच कृपा. मम्मीचे पण हात दुखत होते, मम्मी सांगत होती बावळे दुखतात म्हणून माझे. तर म्हटलं आजचो दिवस थोडं सहन कर, नाही तर मी वाटतंय तर माका नको म्हणून सांगितलं. तर तुमच्याकडे पण अ, तुमच्या गावी किंवा तुमच्या घरी पाटा वरवंट्यावर असा वाटण वाटला जाता काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही सगळ्यांनी येवा पाटा वरवंट्यावर वाटलेला वाटण घालून चिकन बनवलेला चिकन खाऊ का. तर व्हिडिओचा शेवट करतोय. धन्यवाद, बाय बाय.